माझं नाव आराध्या आनंद कोचरेकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवळी खालची, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण.
छान. तर आराध्या इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. तर बघूया, आराध्याने कार्यानुभव या अंतर्गत अनेक वस्तू तयार केलेल्या आहेत, अनेक चित्र, अनेक कलाकृती या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. चल आराध्या, दाखव बाळा काय काय तयार केली तू. एक एक घे, हातात हातात घ्यायचं ते, हातात पूर्ण घे.
मी हे तोरण
उभं उभं धर, उभं धर, असं असं उभं, हां असं, हां पाठीमाग सर थोडं थोडं पाठी, हां.
हे मी तोरण बनवलेलं आहे.
तोरण बघा, म्हणजे घराच्या दरवाजावर लावतात, बरोबर आहे हे?
हो.
छान छान. बघा खूप कशापासून तयार केले बाळा हे?
हे मी गोंडा गोंडा आणि पानं घेतली आहे आणि मळा
हां म्हणजे हां म्हणजे हे कशाचे पान, म्हणजे ओरिजिनल पान आहेत का दुकानातून आणली?
दुकानातून आणले.
दुकानातून आणलेली आहे. बघा खूप छान असं तोरण तयार केलेली आहे, खूप सुंदर, बेस्ट. आता हे का तयार केली?
हे मी प्लॅस्टिकचं बॉटली बॉटलपासून हे मी सुंदर कल कलाकृती बनवलेली आहे.
छान. बघा, तर हे प्लास्टिकचे जे आपले म्हणजे बॉटल आहे पाण्याची, त्याचे काय आहे ते टोपण आहेत वरचे, बरोबर आहे.
हो.
आणि त्याच्यापासून तिनं एक रोप, म्हणजे तिच्या मनामध्ये बघा कशी कल्पना आलेली आहे. आणि हे मातीचं तयार केलेलं, बरोबर आहे. हे मातीचं तयार करून इथं तार लावून इथं टोप, म्हणजे आकार हुबेहूब कसा वाटत आहे एखादा एखाद्या छोट्याशा रोपट्यासारखा. खूप सुंदर आराध्या, बेस्ट. हां, हे काय बाळा?
हे मी गुच्छ बनवलेला आहे.
गुच्छ बनवलेला आहे, छान. दाखव बरं असं. हां छान. बघा कसा गुच्छ बनवलेला आहे, खूप सुंदर असा गुच्छ, छान, बेस्ट. वा वा वा, किती सुंदर घर तयार केलेलं आहे. बघा या ठिकाणी दाखव बरं चारी बाजूनी, खूप सुंदर. आणि कोकणामध्ये कोकणामध्ये असे कौलारू घर असतात. बघा ह्या मुला विद्यार्थिनीची कल्पना कशी आहे, म्हणजे आमच्याकडे जास्त पाऊस असतो, त्यामुळे या ठिकाणी असं कौलारू घर या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा घरामध्ये या ठिकाणी अजून एक मध्ये रूम आहे, बरोबर आहे. छान, खूप सुंदर असं घर तयार. काय काय वापर केली घर तयार करताना तू?
मी गोटीव कागद वापरले.
कसले कागद?
गोटीव कागद.
बर, अजून?
आणि मी एक पुट्टा पुट्ट्याने हे बनवलेलं आहे गम वापरून.
छान छान, बेस्ट बेस्ट, सुंदर, छान छान. काय बनवले बाळा हे?
हे मी काडेपेटी वा वापरून हे सुंदर सूर्य बनव.
सूर्य, सूर्याचं चित्र बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रकाश जो असतो सूर्याचा तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे
पुढे चेंडू,
चेंडू बघा, चेंडू क्रिकेटमध्ये खेळतात तो चेंडू आहे. या ठिकाणी चेंडू बनवलेला आहे, तिला योग्य तो रंग भरण सुद्धा केलेली आहे. पुढे
नृत्य प्रकारांची
नृत्य प्रकाराची नाव आहेत बघा या ठिकाणी. गुजरातमध्ये कोणतं नृत्य आहे? गरबा डान्स. पुन्हा दांडिया, असे लावणी आपल्या महाराष्ट्रामधील कोणती लावणी, आसाममध्ये बिहू डान्स. खूप छान. पुढे म्हणजे यातून विद्यार्थ्यांना जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान पण होतं. बघा या ठिकाणी वेगवेगळे राज्यातले पुन्हा ते डान्सच आहेत, नृत्यच आहेत. चला पुढे. खूप छान. बघा वेगवेगळ्या राज्यातील त्यांनी खेळ, टेनिस खेळ कसा असतो, त्याच्यानंतर ॲथलेटिक्स, सुपर बाईक्स रेसिंग. पुढे चला पुढे. छान असं त्यांनी वेगवेगळ्या खेळाचे चित्र पण या ठिकाणी दाखवलेले आहेत आणि वाद्य, वाद्याचे चित्र या ठिकाणी त्यांनी इथं लावलेले आहेत. खूप छान आराध्या, खूप सुंदर असं त्यांनी कलाकार अनुभव या विषयाअंतर्गत त्यांनी वेगवेगळ्या संरचना रचना तयार केलेल्या आहेत. खूप. हे का तयार केली
हे मी कागदापासून लिफाफा बनवला आहे.
आणि त्याचा वापर कुठं करायचा लिफाफ्याचा?
काही बाहेरच्या लोकांना राखी व काही पाठवण्यासाठी.
पाठवण्यासाठी. खूप सुंदर, बेस्ट, खूप छान. हा मी चालू करायचं मी असं
माझे नाव पल्लव विद्याधर पराडकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवळी खालची, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
बर बघा तर पल्लव का तयार केलं दाखव बाळा, घे.
मी घर तयार केलं आहे.
किती सुंदर घर तयार केलेलं आहे बघा, हुबेहूब घर यांनी तयार केलेलं आहे. खूप छान. बाळा कशापासून तयार केलं, काय काय वापर केला तू यामध्ये?
पुट्टा,
पुठ्ठा, अजून हा
गम आणि रंग.
रंग. थोडं ठेव बरं बाळा इथं, बघूया आपण घर. खूप छान. थोडं मला काही दिवस भाड्यानं मिळेल का हे घर? हं बघा या ठिकाणी पायऱ्यानं आपल्याला वरी जायचं आहे असं या पद्धतीनं. या ठिकाणी छतावरती पुन्हा इथे एक रूम काढलेली आहे. या ठिकाणी खिडकी किती सुंदर या ठिकाणी कलाकृती तयार केलेली आहे बघा पल्लवनी. खूप छान बाळा, बेस्ट, सुंदर, बेस्ट. घे हातामध्ये. खूप छान असं घर मी अगोदर कधीच पाहिलं नव्हतं, एवढं सुंदर घर तू तयार केलेलं आहेस. मी चालू केले. हा हे का तयार केला?
घड्याळ.
घड्याळ कशापासून तयार केलेला आहे?
पिण्याच्या पाण्याच्या बॉटलीपासून हे झाकणं आणि त्याच्यावर कोटिव पेपर आणि पुट्टा.
झाक, हा हा बर, पुठ्ठा तयार केलेला आहे. छान, व्हेरी गुड, बेस्ट. खूप सुंदर असं घड्याळ तयार केलेलं आहे. ते कोणकोणते काटे असतात घड्याळामध्ये?
हा सेकंद काटा नाही, हा मिनिट काटा, हा तास काटा, हा सेकंद काटा.
हा हा ना हा व्हेरी गुड, बरोबर, बेस्ट. आता हे काय तयार केलं? वाद्य.
वाद्य.
वाद्य, वेगवेगळी वाद्य.
त्यांनी चित्र त्यांनी आपल्या वहीमध्ये चिटकावून आणलेले आहेत. खूप छान असं कलाकार अनुभव या अंतर्गत. हे कोण आहेत?
खेळाडू
खेळाडू आहेत, क्रिकेटपटू आहे. तुला तुझा कोणता आवडता खेळाडू आहे?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. दे छक्के, बल्ले बल्ले. चल पुढे. हे वेगवेगळे फुलाची चित्र, बरोबर आहे. छान. इथं जवळ घे बरं, बघूया फुलाचे चित्र कोणकोणते आहेत. खूप सुंदर असे वेगवेगळे फुलाचे चित्र त्यांनी. आणि हे कशा चित्र काढलेलं आहे बाळा?
सूर्याचे चित्र.
सूर्याचं चित्र काढलेलं आहे. खूप सुंदर. बघा किती छान त्यांनी बघा कात्रण तयार केलेलं नृत्याची चित्रे. या ठिकाणी बघा मोहिनी अट्टम, ओडिसी, कथकली. खूप छान. बाळा हे कुठून भेटले तुला हे कात्रण?
दुकानातून.
दुकानातून मिळालेले आहेत. त्यांनी फुटबॉलचं चित्र काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, टेनिस बॉलचं चित्र काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान. हे कसला बॉल?
रब्बी बॉल.
रब्बी बॉल. बर, म्हणजे ते असं फेकून मारतात ना ते, हां ते खेळ खेळ क्रिकेट बॉल आपला क्रिकेट बॉल आणि हा बास्केट बॉल. म्हणजे ते विद्यार्थ्याच्या मनामध्ये जशा कल्पना तर त्या ठिकाणी तो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी भाजी म्हणजे पोषण आहारांतर्गत आपण जे प जिल्हा परिषद शाळेमध्ये जो वापरतो धनिया म्हणजेच कोथिंबीर. कोथिंबीर त्यांनी कोथिंबीरचं महत्त्व काय आहे त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. वाचून दाखव बरं बाळा, काय काय आहे कोथिंबीरचं.
कोथिंबीर एक औषधी वनस्पती आहे जी अनेक प्रकारे फायद्याची आहे फायद्याची आहे.
हां
तिच्या पानामध्ये कॅल्शियम.
ओके ओके छान. म्हणजे या ठिकाणी बघा वेगवेगळे भाज्याची त्यांनी नेमकं उपयोग काय आहे आपल्या शरीराला त्याचा त्यांनी इथं त्याचे चित्र काढून कात्रण चिटकावून त्याची माहिती दिलेली आहे. खूप सुंदर पल्लव, बेस्ट.
माझे नाव रुपेश पुंडलिक मालनकर. मी शाळेचं नाव जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवळी खालची.
शाळेचं नाव? हां, कोणत्या वर्गात आहेस तू?
मी आता चौथीमध्ये शिकतो.
बर, छान. भूपेश बघा चौथीचा विद्यार्थी. चला काय काय तयार केलं बाळा तू? घे.
मी आता घर तयार केलं आहे.
घर तयार केलेलं आहे भूपेशने. चारी बाजून दाखव बरं. बघा किती सुंदर त्यांनी घर तयार केलेलं आहे आणि हिरवळ त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे घराच्या बाजूने. बघा या ठिकाणी घराचा दरवाजा पण आहे, तुम्ही मध्ये जाऊन झोपू शकतो. बरोबर आहे भूपेश, तू मध्ये जाऊन झोपत जा बाळा. छान. चला पुढे अजून काय तयार केलंय? घे.
मी आता घड्याळ तयार केलं.
दाखव घड्याळ इकडे, इकडे दाखव. बघा त्यांनी घड्याळ तयार केलेला आहे भूपेशने. कशापासून तयार केला बाळा घड्याळ?
घड्याळ
सरळ दाखव, सरळ असं. हां, कशापासून तयार केला घड्याळ?
केकाच्या पुट्ट्यापासून, बुचनापासून आणि गोटी पेपरापासून व दोरीपासून केला आहे.
आणि छान, बेस्ट, सुंदर सुंदर, बेस्ट. किती सुंदर यांनी कलाकृती तयार केली बघा आमच्या भूपेशने. काय काय आहे बाळा हे?
कुंडी.
कुंडी तयार केलेली आहे. कश काय काय वापर केला आहे?
मी आता मडकं घेतलं आहे, त्याच्यामुळे डेकोरेशनची फुलं व पान, एक पान घेतलं आहे आणि फुलापासून केलं आहे.
छान छान, व्हेरी गुड, खूप सुंदर. बघू इकडे, खूप छान. बघा या ठिकाणी किती सुंदर त्यांनी कुंडी तयार केलेली आहे. बघा हे आहे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी. खूप सुंदर बाळा, खूप छान. भूपेशने या ठिकाणी कार्ड तयार केलं दीपावलीच्या, बरोबर आहे? दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा असं त्यांनी ग्रीटिंग कार्ड तयार केलेलं आहे. हॅपी दिवाळी, खूप सुंदर. अनुक्रमानिका, बालगीते, बघा हे सुविचार आहेत, बरोबर आहे? सुविचार, त्याच्यानंतर बालगीते त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे काय आहे भूपेश?
भूकंप, भूकंपाचे चित्र,
हां, म्हणजे जे काही, हां हां बरोबर बरोबर. हा, भूकंप या ठिकाणी बघा, अणुस्फोट म्हणजे बॉम्ब टाकल्यानं, अणुबॉम्ब टाकल्यानंतर पोल्युशन ऑफ न्यूक्लिअर टेस्ट केल्यानंतर की जेवढं प्रदूषण होते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. खूप सुंदर. त्याच्यानंतर हे काय आहे तो भूपेश?
योगासन.
योगासने आहे. छान योगासन आहे ते, खूप सुंदर. त्याच्यानंतर यांनी बघा पोषण आहारांतर्गत बटाटा, त्याचं इंग्रजी नाव पोटॅटो, आणि ही बटाट्याची माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. त्याच्यानंतर कोबी, त्याच्यानंतर पालक आपल्या शरीरासाठी ते का महत्त्वाचे आहे, त्याच्यापासून आपल्याला कोणकोणते जीवनसत्व मिळतात, गाजर, कारले, अशी सर्व माहिती त्यांनी या ठिकाणी लिहिली लिहिण्याचा प्रयत्न खूप छान प्रकारे केलेला आहे. मेथी, बीट, भोपळा, खूप सुंदर. बघा आमचे विद्यार्थी, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांमध्येच हे कौशल्य असतं. खूप छान बाळा, बेस्ट.
माझे नाव श्रेया लाडोबा आडकर. माझ्या शाळेचे नाव जीप पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवळी खालची.
छान. का का तयार केले श्रेया बाळा तू? हे का तयार केली?
कागदी घर.
कागदी घर. दाखव चारी बाजूनी बाळा.
छान छान. काय काय म्हणजे काय काय वापरली कागदी घर तयार करत असताना?
ग गम, पुट्टा,
हम्म हां, ओके.
पे हे
आधी
कलर,
कलर. छान. हे काय तयार केली?
कागदी लिफाफा,
कागदी लिफाफा तयार केली. छान, बेस्ट, सुंदर. कशाने चिटकवले ते?
खडे,
खडे. म्हणजे खडे म्हणजे कसे, कुठून घेतली ती खडे तू?
गणपतीला वापरतात ते.
हां, गणपतीला वापरतात त्याचा वापर केली. छान. हां श्रेयश, काय तयार केला बाळा हे तू?
मी हे तोरण तयार केलं.
तोरण. त्याने तोरण तयार केलेलं आहे. कशापासून तयार केलं आहे तोरण?
कागदी आणि एक पुट्टा.
पुठ्ठ्यापासून तयार केलेलं आहे. खूप छान. तोरण कशासाठी वापरतात माहित आहे तुला? कुठं वापरतात तोरण, कुठं लावतात घराला?
दरवाजाला,
बरोबर, छान. हे काय तयार केलं?
घड्याळ,
घड्याळ. कशापासून?
पुट्ट्यापासून आणि बाटलीच्या बुचण्यापासून.
आणि बर, बुचनापासून, म्हणजे ते बाट बॉटल असतात ना, त्याच्या बुचनापासून. छान. बघा हे काय तयार केलं?
फुल
फूल तयार केलं. बघा त्यांनी फुलाचा आकार तयार केलेला आहे. कशापासून तयार केला?
बुचण्यापासून.
बुचनापासून त्यांनी फुलाचा आकार तयार केलेला आहे. छान.